awarpur येथील अल्ट्राटेक सिमेंट फॅक्टरीला भेट दिली. दोन हजार कंत्राटी कामगार कामगार आहेत. ते कामगार कुठल्याही युनियनशी संबंधित नाही, तरी पण त्यांना तेथील युनियननी त्यांना आपले कामगार समजून करार करत होते, परंतु या सगळ्या दोन हजार लोकांना अंधारात ठेवून हा सगळा काम चाललेला होता. आणि माझ्याकडे निवेदन प्राप्त झाल्यानंतर मी आज अल्ट्राटेकच्या सिमेंटच्या सिमेंट फॅक्टरीच्या मॅनेजमेंट बरोबर चर्चा केली आणि पंधरा दिवसाची मुदत दिलेली आहे त्यांना की पंधरा दिवसामध्ये आता पूर्वी केंद्रीय कामगार कायदा होता, आता ते सर्व अधिकार राज्याकडे आल्यामुळे नवीन अमेंडमेंट झाले आणि राज्याला अधिकार मिळाल्यामुळे त्यामध्ये सलग दहा वर्ष बारा वर्षापासून जे काम करतायत, वीस वर्षापासून काम करणारे कामगार आहेत, परंतु त्यांना सातत्यानं रोजंदारीवर दाखवून त्यांची लूट केल्या गेली, त्यांना कुठेही न्याय मिळाला नाही. मी पंधरा दिवसाची मुदत देऊन त्यांना सांगितलं आहे की या पंधरा दिवसामध्ये यांना कमीत कमी चोवीस महिन्यातून चोवीस दिवस रोज रोज रोजंदारीवर घेतलं पाहिजे, चोवीस दिवस काम दिलं पाहिजे. आणि त्याबरोबर या लोकांचे प्रॉब्लेम जे आहेत हे वेगळी युनियन आहे. आज दोन दिवस फॅक्टरी बंद होती, आज कामाला सुरुवात केली आणि परमनंट करण्याच्या दृष्टीनं नवीन जो आता अबोलिशन ऍक्ट जो आलेला आहे त्या ऍक्टमध्ये प्रोव्हिजन सरळ आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये कंत्राटी कामगारांना फक्त कामापुरती त्या वर्षापुरतीच ठेवता येईल, पण एकाच प्रकारचं काम जर सलग दहा वर्ष होत असेल आणि दहा वर्ष ते कामगार असतील तर त्यांना परमनंट केला गेलं पाहिजे. या सगळ्यांचा अभ्यास करून त्यांना तंबी देऊन आलेलो आहे. पंधरा दिवसामध्ये कामगार आयुक्त यांच्याबरोबर बैठक लावू आणि या सगळ्या मॅनेजमेंटला आम्ही बोलवू आणि जर निर्णय झाला नाही तर दोन हजार कामगार दोनशे वर्सेस ज्या मूळ युनियन आहे तिकडे परमनंट असलेले फक्त दोनशे कामगार आहेत आणि दोन हजार कामगार हे वेगळे आहेत, जे कंत्राटी आहेत, स्किल आहेत, अनस्किल्ड आहेत. या सगळ्या कामगारांना न्याय देण्याची भूमिका आम्ही स्वीकारलेली आहे. आणि या पालकमंत्री म्हणून यांना जर न्याय मिळत नसेल तर प्रशासनाला कोणत्याही परिस्थितीमध्ये पुढचं काम करताना इंडस्ट्री चालवताना ज्या अडचणी होतील त्या अडचणीला ते प्रशासन जबाबदार राहील, मॅनेजमेंट जबाबदार राहील, अशा प्रकारची सूचना सुद्धा दिलेली आहे.